गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. साखरगाठी आणल्यात का सगळ्यांनी? अरे वा, आणल्या नाहीत ना, बरं झालं. आता तुम्ही घरच्या घरी साखरगाठी करणार आहात. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुम्ही बघितल्या बघितल्या साखरगाठी नक्की करायला गे घेणार आहात आणि आपल्या मुलांना शुद्ध असं साखरगाठी पाडव्याच्या खाऊ घालणार आहात. नमस्कार, Sarala's Kitchenमध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत आहे आणि आज आपण करत आहोत मस्त कलरफुल अशा साखरगाठी. कशा केलेल्या आहेत, चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया आणि बघूया. मी आज ना इडलीच्या भांड्यामध्ये साखरगाठी करणार आहेत. तर सर्वप्रथम काय करायचं, इडलीच्या भांड्याला असं तूप लावून घ्यायचं, म्हणजे साखरगाठी ना चिटकणार नाहीत. आणि व्यवस्थित अगदी सगळीकडे तूप लावून घ्यायचं, अगदी थोडंसं घ्यायचं, पाव चमचा तूप घ्यायचं आणि सगळ्या इडलीच्या पात्राला माझ्या इथे लावून झालेलं आहे. तर त्याच्या मापाचाच बरोबर इथे मी दोरा ठेवलेला आहे आणि अंतर असं जवळ होईल म्हणून थोडंसं जवळजवळ ठेवायचा. तर आता दोरांना थोडंसं त्या खोलगट भागात दाबून द्यायचा आणि आता गॅसकडे जाऊया आपण. तर गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची. एक वाटी साखर घ्यायची आणि त्यामध्ये अगदी पाव वाटी पाणी घालायचं, म्हणजे सारख्याच वाटीने पाणी घालायचं. साखर छान त्या पाण्यात बुडून होते. तर बघू शकता इथे साखर आपली अशी बुडून झालेली आहे पाण्यामध्ये. आणि गॅसची फ्लेम अगदी मंद आचेवर आता करायची. मंद आचेवर करायची कारण ना साखर खाली आपल्याला लागू द्यायची नाही आहे आणि सतत याला आपल्याला ढवळत राहायचं आहे. सारखं ढवळत राहिलं ना तर साखर खाली लागणार नाही आणि खाली पाक असा कडक होऊन म्हणजे साखरचा रवा रवा होणार नाही. तर बघू शकता इथे आपल्याला साखर चांगली विरघळून घ्यायची आहे. साखर आता आपली चांगली विरघळून झालेली आहे आणि नंतर गॅसची फ्लेम थोडीशी वाढवायची आहे, म्हणजे मीडियमवर करायची आणि नंतर सतत ढवळतच राहायचं आहे. मात्र साखरेचं पूर्ण असं पाणी झालेलं आहे. पाक होईस तर म्हणजे बघा आता जर आपल्या ह्या साखरच्या पाण्याला असे बुडबुडे आले आणि थोडंसं पाकासारखं आपल्याला वाटायला लागलं म्हणजे आपल्या ह्या पळीला ना असं थोडंसं चिटकायला लागतो आणि चिटकायला लागल्यावर आपल्याला वाटतं की आता आपण याला चेक करून घेऊया. चेक करण्यासाठी काय करायचं, एक डिश घ्यायची. डिशमध्ये हे थोडंसं मिश्रण घालून घ्यायचं. घातल्यानंतर ते मिश्रण जर खाली सरकलं तर समजायचं अजून आपल्या पाक व्हायला वेळ आहे. बघू शकता तर आता अजून आपला पाक एवढा तयार नाही झालेला. तर हे ताटलीतलं ना सरकून आलेला हा आपला पाक आहे. तर आपण पुन्हा याला जवळजवळ दहा ते बारा सेकंद फिरवणार आहोत. दहा ते बारा सेकंद फिरवल्यानंतर गॅसची फ्लेम अगदी मंद आचेवर करायची. पुन्हा आपण डिशमध्ये बघणार आहोत. तर बघा आता हे आपण टाकून घेतल्यानंतर अजिबात इकडे तिकडे सरकत नाही आहे. तर हा आपला पूर्ण साखरगाठीसाठी पाक तयार झालेला आहे. आणि आता ह्या स्टेजला आपण इथे तूप घालायचं आहे. तूप घालून गॅसची फ्लेम अगदी मंद करायची आहे आणि पुन्हा आपल्याला चांगलं ढवळून घ्यायचं आहे. मिक्स केल्यानंतर अगदी फेस येतो आपल्या ह्या पाकाला, बघू शकता. आणि असा फेस आला की समजायचं पाक पूर्णतः आपला ऑलरेडी तयार झालेला आहे. पण खुसखुशीतपणासाठी तूप घातल्यामुळे असा हा फेस तयार होतोय आणि आता साखरगाठी करायला आपला हा पाक तयार झालेला आहे. गॅसची फ्लेम आता आपण बंद करणार आहोत आणि पुढची प्रोसिजर मात्र अगदी फटाफट करायला घ्यायची आहे. पटकन याला गॅसवरून आपल्याला उतरवायचं आहे आणि साईडला घेऊन मी जे इडली पात्राला तूप लावलेलं आहे ना तिथे आपण हा पाक घालूया. तुम्हाला जर इडली पात्रात नसतील करायचे तर वाट्या घेतल्यात तरी चालेल. आणि पुढे मी अजून एक वस्तू घेणार आहे आणि त्यामध्येही साखरगाठी बनवणार आहे, कारण यामधून आपलं मिश्रण बरंचसं उरणार आहे. दोन हार साखरगाठीचे आपले होणार आहेत. अगदी दहा दहा गाठी एकेका हारमध्ये येणार आहेत. बघू शकता आता इथे इडली पात्रामध्ये मी सर्व साखरगाठीचा पाक टाकून घेतलेला आहे. साखरगाठीचा पाक टाकून घेतल्यानंतर याला आपण थोडंसं साईडला करूया. आप्पे पात्राला तूप लावून घ्यायचं. तूप लावल्यानंतर म्हणजे कसं आपण इडली पात्राला जसं लावलं ना त्याच पद्धतीने लावायचं. आणि तुपामुळे कसं आहे मुलांना खायला खूप छान चव येणार आहे. म्हणजे आपण थोडंसं आतमध्येही टाकलं पाकाच्या आणि नंतर इथे खाली लावलं. खाली लावण्याचं कारण मात्र हे की पटकन साखरगाठी निघून येतात, चिटकत नाही. आप्पे पात्राला तूप आता लावून झालेला आहे. पाक मात्र आता आपला थोडासा गार झाला असेल, कारण तूप लावस्तोवर थोडासा वेळ गेलेला आहे. तर यामध्ये आता आपण घालणार आहोत अगदी एक चमचाभर पाणी घालायचे आहे आणि पाणी थोडंसं मिक्स करून घ्यायचं. आता आपण गॅसची फ्लेम सुरू करायची आहे. सुरू केल्यानंतर पुन्हा पटपट असं याला ढवळायचं आहे. आपण फक्त एकच चमचाभर पाणी वापरलेलं आहे. कदाचित तुम्ही छोट्या मोठ्या साखरगाठी केल्या तर पाणी थोडंसं जास्त नंतर लागू शकतं. पात्रात पण मी हा पाक घालून घेतलेला आहे. हा व्हिडिओ मात्र माझ्याकडनं सॉरी हं स्किप झालेला आहे. तर खूप छान अशा आपल्या ह्या साखरगाठी तयार झालेल्या आहे. मला आप्पे पात्रातल्या साखरगाठी जास्त आवडलेल्या आहेत. बघू शकता अगदी मस्त झालेल्या आहेत. म्हणजे इडलीच्या पात्रातल्याही खूपच छान झालेल्या आहेत. अगदी पाच ते सात मिनिटांनंतर आपण ह्या साखरगाठी काढायला घेणार आहोत. अगदी कडापटपट ह्या साखरगाठी सोडणार आहेत. बघू शकता गार झाल्यानंतर याला काढून बघूया. काढल्यानंतर बघा तुम्ही साखरगाठी अगदी सहज अशा निघत आहेत. आप्पे पात्राच्या पहिले मी काढते आणि नंतर इडली पात्राच्या काढणार आहे. बघू शकता अगदी वरती हात केल्या केल्या पटपट पटपट निघत आहेत. फक्त अलगद काढायचं सुरुवातीला, कारण ना एखाद्या त्या तुटू शकतात. वाव, एकच नंबर आपल्या ह्या साखरगाठी झालेल्या आहेत. आप्पे पात्र आणि इडली पात्र दोघांमधल्या अगदी मस्त अशा साखरगाठी आपल्या तयार झालेल्या आहे. बघू शकता अगदी खूप सुंदर दिसत आहेत. कलर एकदम व्हाईट आलेला आहे. आणि अशा ह्या साखरगाठी तुम्ही ह्या पाडव्याला नक्की करा आणि आपल्या मुलांना शुद्ध असं खाऊ घाला. मुलं अगदी आवडीने खातील. चॉकलेटच्या ऐवजी पाडव्याला तुम्ही नक्की करा. आणि पूजेसाठी तर आपल्याला साखरगाठी लागतातच, तर त्या तर कराव्याच लागणार. म्हणून म्हणते की आता ह्या वर्षी विकत आणू नका. Sarala's Kitchenचा व्हिडिओ बघा अगदी शेवटपर्यंत आणि साखरगाठी नक्की करा. तुम्ही मात्र बघितलेला आहे, मला वा माहीत आहे. तर तुम्हाला आवडला असेल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि लाईकही नक्की करा. Thank you.